9890483479. Nande Guruji.
Sir, रहने देना लाइट, हाँ, 2 मिनट.
नवरात्रीच्या परमपावन अशा मुहूर्तावरती गत 25 वर्षांपासून जय जगदंबा वेद विद्यालय हे स्थापित आहे, चालू आहे, ज्याच्यामध्ये शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेचं अध्ययन चालतं. त्याच्यामधून अनेक विद्यार्थी अध्ययन करून बाहेर पडलेली आहेत आणि ते स्वतःचं कार्य, वेदांचा प्रचार प्रसाराचं कार्य करत आहेत. हे वेदविद्यालय परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या संरक्षणाखाली महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या अंतर्गत चालू असतं. अशा प्रकारची 40 वेदविद्यालय स्वामीजींच्या माध्यमातून चालत आहेत. त्यातलंच एक वेदविद्यालय जे उद्यापासून त्याचं एक भवन निर्माणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या संपन्न होणार आहे आणि त्यासाठी Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री साहेब, परमपूज्य स्वामीजी, अन्य गणमान्य लोक देखील या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्याची शोभा वाढवणार आहेत. जय श्री नद्यांचं जे काही जल आहे यासाठी आहे, सप्तमृत्तिका आहेत, वेगवेगळ्या प्रकारची सप्तधान्य आहेत, अशा प्रकारची सगळी यंत्रणा लावून हे सगळं आणून या ठिकाणी पूजन केलं जाणार आहे.
यासाठी जल कुठून?